नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती. नाही पात्रासवे चाड प्रमाण ते फिके गोड. विष तांब्यावाटी भरली लावू नये होटी. तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव.
या अभंगात तुकाराम महाराज सांगत आहे की भक्ती कशी असावी. तुकाराम महाराज म्हणतात की एखाद्या मनुष्याच्या अंगी जर अवगुण असेल तर त्याची फजिती होणार आहे. पात्र कसे आहे हे महत्त्वाचे नाही, त्यात कुठला रस आहे हे महत्त्वाचे आहे. तांब्याचे पात्र हे पवित्र मानले जाते, पण अशा पवित्र तांब्याच्या वाटीत जर विष असेल तर हे विष कोणीच पिणार नाही. त्याचप्रमाणे भक्ती करताना आपले भाव महत्त्वाचे आहे, सोंग महत्त्वाचं नाही. एखादा जर सोंग करत असेल तर त्याला बघून इतर लोक तर आकर्षित होऊ शकतात, पण भगवंत त्यातून आकर्षित नाही होत. त्यांना खरा भाव, शुद्ध भाव, श्रद्धा लागते. आणि म्हणूनच जर आपल्याला भगवंताची भक्ती प्राप्त करायची असेल तर आपण शुद्ध भावाने, श्रद्धेने भक्ती केली पाहिजे आणि हे शुद्ध भाव अजून विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जय हरी विठ्ठल.